सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव्ह विथ टशन या स्टोरीचे सत्तेचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. स्वीटी आता रागाने जिने चढताना जिन्यावरून घसरून पडली आणि तिचा हात फ्रॅक्चर झाला आणि ते सांगण्यासाठी रियानं आर्यनला फोन केला. पण तिचं नाव ऐकताच आर्यनने रियाचा फोनसुद्धा कट केला आणि मला त्या मुलीचं नावसुद्धा ऐकायचं नाही असं खूप रागात म्हणाला. आणि रियाकडे रिया फोनकडे चकित होऊन बघत म्हणाली, कमाल आहे या मुलाची. पुढचं काही न ऐकताच त्यानं फोन बंदसुद्धा केला. स्वीटी, तू किती रागाला घालवलंस बेटा त्याला. आणि स्वीटी म्हणाली, मम्मी प्लीज तू शांत बस, आता मला खरंच काहीही सुचत नाही आणि प्लीज त्याचं नाव माझ्यासमोर काढू नकोस, कारण मलाही त्याचं नाव ऐकलं, त्याचा चेहरा आठवला की त्रास होतोय आणि आता तू बाहेर जा, मला एकटीला बसू दे असं म्हणून स्वीटीने डोळे मिटून घेतले. एक हात तिच्या गळ्यात होता आणि दुसऱ्या हाताची मूठ तिनं डोक्यावर ठेवली आणि आपटायला लागली. खूप डोकं जड झालं होतं तिचं आणि डोळे बंद केले होते तरीसुद्धा आर्यनचा चेहरा आठवायचा आणि आणखीनच तिला त्याचा राग यायचा आणि डोळ्यांमध्ये रागाने अश्रू जमा झाले होते. रियानं आता फोन करून कुणालला सगळं सांगितलं. कुणालसुद्धा हॉस्पिटलमध्ये आला आणि आता त्यानं आर्यनला फोन केला, पण आर्यनने फोन घेतला नाही. स्वीटी सांगत असेल सगळ्यांना फोन करा म्हणून, पण ती सो कॉल्ड ॲटिट्यूडवाली स्वतःहून अजिबात नाही फोन करायची आणि मी सुद्धा कोणाचाच फोन घेणार नाही असं म्हणून त्यानं फोन घेतलाच नाही. संध्याकाळी घरी जाताना सुद्धा बाहेरच जेवण केलं, ड्रिंकसुद्धा केली आणि घरी गेला. आणि ती आठवणीत येऊ नये मुद्दाम म्हणून मुद्दाम त्यानं जास्त ड्रिंक केली होती आणि ड्रायव्हरला घेऊन घरी गेला. आणि घरी जाऊन कसं तरी शूज फक्त काढून फेकले, ब्लेझर घेतलं आणि तिथंच फेकलं, टाय सैल केली तीही काढून फेकली आणि शर्टाच्या गुंडा काढायला लागला. आणि ते काढत असतानाच अति जास्त ड्रिंक केल्यामुळे नशा चढली होती आणि बेडवर धपकन पडला आणि झोपला. पण आता स्वप्नातसुद्धा त्याच्या स्वीटीच येत होती आणि स्वप्नातल्या स्वीटीकडे बघून मात्र तो हसत होता. मग स्वीटीला सुद्धा घरी आणलं आणि कुणाल म्हणाला, काय झालं स्वीटी, तू आणि आर्यन सतत का भांडत असता, काही प्रॉब्लेम आहेत का? आणि स्वीटी म्हणाली, डॅड प्रॉब्लेम आहे सुद्धा आणि नाही सुद्धा. कुणाल म्हणाला, म्हणजे मी काय समजायचं बेटा? आर्यन घरचाच आहे, तुझ्या लहानपणीच्या ओळखीचा आहे आणि म्हणून त्याच्यासोबत तुझं लग्न करून देऊन मी निश्चिंत होतो. पण इथे सुद्धा तुमचं भांडण सुरू आहे, मग आईबाप म्हणून आम्हाला काय वाटेल तूच सांग.
नक्की काय प्रॉब्लेम आहे सांग ना. आणि स्वीटी म्हणाली, डॅड काय सांगू, म्हणाले ना मी, जो प्रॉब्लेम वाटतोय ना मला तो तुम्हाला प्रॉब्लेम वाटणारच नाही. सगळं नॉर्मल वाटेल जसं आर्यनला नॉर्मल वाटतं आणि सगळे मलाच वेड्यात काढतील. जाऊ द्या ना, त्यापेक्षा मला काही बोलायचंच नाही. आता जे होईल जसं होईल ते बघायला येईल. डॅड मी आता आराम करते असं म्हणून स्वीटीनं सरळ सरळ कुणालला सुद्धा जायला सुचवलं आणि कुणाल रिया दोघेही बाहेर आले. इतक्यात तन्वीचा फोन आला कुणालच्या फोनवर आणि ती म्हणाली, कुणाल स्वीटी इकडे आली आहे का? अरे आर्यन फोन उचलत नाही, स्वीटीचा फोन लागत नाही, तिकडे नक्की काय सुरू आहे मला कळेल का? आणि कुणाल म्हणाला, तन्वी अगं आम्हालाच काही सांगता येत नाही, कारण आम्हालाच काही माहीत नाही, ही मुलं काही कळू देतच नाहीत. स्वीटीसुद्धा खूप नाराज आहे आणि तिचा हात फ्रॅक्चर झाला आहे. आणि तन्वी म्हणाली, ओ my God, आता कशी आहे ती? रिया म्हणाली, दीदी ती ठीक आहे पण खूप जास्त अपसेट आहे, आर्यनचं नावसुद्धा घ्यायला नको म्हणते. असं काय झालं असेल गं? मला तर काही सुचतच नाही. इतकी चांगली हसती खेळती मुलं अशी अचानक कोमेजून गेल्यासारखी झाली आहेत. आणि इतक्यात अर्जुननं तन्वीच्या हातातून फोन घेतला आणि म्हणाला, रिया डोंट वरी, अगं नवरा बायकोमध्ये भांडण होत नाहीत का? इतकं काय टेन्शन घेताय तुम्ही लेडीज, काय माहीत. आणि कुणाल म्हणाला, अर्जुन टेन्शन घेण्यासारखीच गोष्ट आहे. तू इथे असताना आणि त्या दोघांना बघितलं असतं ना, त्यांचं वागणं बघितलं की तुला कळलं असतं. आणि अशाही अवस्थेत अर्जुन सर म्हणाले, मिस्टर कुणाल, मी म्हणालो की लेडीज टेन्शन का घेत आहेत आणि आता तुम्हाला टेन्शन आलं याचा अर्थ तुम्हीसुद्धा फिमेल आहात का? तसं तन्वीनं त्याला एक फटका दिला आणि अर्जुन खूप हसत होता. आणि तन्वी म्हणाली, याला तर कधी सिरियस होता येतच नाही, सतत जोक करत असतो. आणि अर्जुन सर कॉलर टाईट करत म्हणाले, तनू मी सिरियस नाही याचा अर्थ तुम्हीसुद्धा सिरियस व्हायचं नाही असा होत नाही का बेबी? कशासाठी इतकं टेन्शन घेताय? गॉड नोज, जर काही झालं नाही तर टेन्शन किस बात का बेबी? आणि जेव्हा मी सिरियस होतो तेव्हा काय होतं माहीत आहे ना? आणि रिया म्हणाली, पण दादा. आणि अर्जुन म्हणाला, रिया पण वगैरे काही नाही, रिलॅक्स, मी सांगतोय ना म्हणून. आणि ती म्हणाली ओके. मग फोन ठेवला आणि इकडे स्वीटीच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा गळत होत्या. आणि तिला आणखीन चिडवण्यासाठी लोहा गरम आहे तोपर्यंतच त्यावर हातोडा मारावा म्हणून निकीसुद्धा तिला फोन करण्याच्या नादात होती.
पण आता स्वीटीचा फोन लागतच नव्हता आणि ती शांतच राहिली. आणि खरंच आर्यन व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट करणार नाही का असा प्रश्न तिला पडला. आणि जरी त्याच्या मनात आलं ना व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट करायचा, तरी मी असं होऊ देणारच नाही, आर्यनला दिवसभर मीटिंगमध्ये गुंतवून ठेवणार असं म्हणून तिने दोन तीन मीटिंगचं शेड्यूल एकाच दिवशी लावून ठेवलं आणि आर्यन दिवसभर रिकामा होणार नाही याची काळजी घेतली. आणि आता इकडे आरव पिहूला म्हणाला, पिहू I think he व्हॅलेंटाईन डे party आपण ऑर्गनाईज करू, कसं वाटतं तुला? आणि सगळ्यांना इन्व्हाइट करू. आणि पिहू म्हणाली, आरव बेस्ट आयडिया आहे आणि सगळ्यात आधी तुझ्या त्या अँग्री यंग ब्रदरला कॉल करतो आणि इन्व्हाइट करतो, कारण त्याचं नवीन नवीन लग्न आहे ना, असं आरव म्हणाला. आणि पिहू हसली आणि म्हणाली, आरव पण मी काय म्हणते, व्हॅलेंटाईन डे पार्टीला सेलिब्रेट करण्यासाठी आपल्याकडे कोणी येईल का रे? कारण प्रत्येकजण प्रायव्हेटमध्ये व्हॅलेंटाईन डे साजरा करणं पसंत करतो. आणि आरव हसून म्हणाला, ओ you R right, पण तरीसुद्धा येणारे येतीलच आणि तुझ्या ब्रदरला इकडे यायचं नसेल तर बघूच ना तो काय बहाणा करतो आणि त्याला उद्या सकाळी सकाळी फोन करतो असं म्हणून आरव झोपला. आणि मग सकाळी उठल्यानंतर मात्र आर्यनने नेहमीप्रमाणे स्वीटीला मिठीत घेण्यासाठी तिच्या जागेवर हात टाकला, पण त्याला ती जागा रिकामी दिसली. हाताला काहीच सापडलं नाही आणि त्यानं डोळे उघडले आणि मग त्याला पुन्हा आठवलं की ती इथे नाही. दोन दिवस झाले तिनं मला कॉल नाही केला, मग राहू दे, मी सुद्धा तिला बोलणारच नाही असं म्हणून तो तिला खाली येऊन डायनिंग टेबलवर बसला. इतक्यात आरवचा फोन आला. दोघांनीही एकमेकांना गुड मॉर्निंग असं ग्रीट केलं आणि आरव म्हणाला, साले साहेब उद्या काय प्लॅन आहे? आणि आर्यन म्हणाला, नथिंग जीजू, ऑफिसला जाईन आणि काम करेन, बाकी काहीच प्लॅन नाही. आणि मग आरव म्हणाला, ओके मग तू तुझ्या व्हॅलेंटाईनला घेऊन ये आमच्याकडे पार्टीसाठी. आणि आर्यन म्हणाला, सॉरी जीजू, I have no time, मला वेळच नाही या सगळ्यांसाठी. आणि आरव म्हणाला, सिरियसली हे मी काय ऐकतोय? चक्क रोमॅन्स के बादशाह के शहजादे और व्हॅलेंटाईन डे मनाने के लिए टाईम नाही. आणि आर्यन सिरियस होऊन म्हणाला, खरंच जीजू अजिबात टाईम नाही. आणि आरव म्हणाला, आर्यन टाईम नाही की आम्हा सगळ्यांपासून चोरून व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट करायचा आहे? तसंही मला पिहू म्हणत होती की कोणीच पार्टीत येणार नाही, प्रत्येकाला व्हॅलेंटाईन डे एकांतात सेलिब्रेट करायला आवडतो, पण मीच थोडा वेगळा एक्सपेरिमेंट करत होतो, सगळे एकत्र येतील तर असं वाटेल ना.
आणि आर्यन म्हणाला, जीजू मी ट्राय करतो. आणि आरव हसून म्हणाला, चलो ये भी कुछ कम बात नहीं, येणारच नाही, टाईम नाही, यापेक्षा ट्राय करतो. हे ऐकून बरं वाटलं आणि त्यानं फोन ठेवला. मग आता इंद्राचं सुद्धा प्लॅनिंग सुरू होतं, आरूला काय गिफ्ट द्यायचं. ऋषीसुद्धा परीसाठी एक छानशी रिंग घ्यायला गेला होता. सगळ्यांचाच पहिला व्हॅलेंटाईन डे होता, सगळेच एन्जॉय करणार होते. आणि स्वीटी आर्यन मात्र शांतच होते. आणि आर्यनसमोर निकीनं लावलेलं व्हॅलेंटाईन डे दिवशीचं मीटिंग शेड्यूल बघितलं आणि एक क्षण त्याला वाटलं, काय करू, इतक्या मीटिंग करू का, पण ठीक आहे, work come first then other असं म्हणून त्यानं ॲग्री म्हणून तिला कळवलं. मग आता तोही दिवस गेला. आर्यन घरी येत होता आणि जिकडे तिकडे व्हॅलेंटाईन डे निमित्त वेगवेगळ्या गिफ्टनी दुकानं सजली होती. रेड रोजने फ्लॉवरचे स्टॉल सजले होते, शार्प हार्ट शेपमधले बलून दिसत होते आणि प्रत्येकजण तो प्रेमाचा दिवस आपल्या प्रिय व्यक्तीसोबत साजरा करणार. मुलं मुली येत होती, एकमेकांसाठी खरेदी करत होती आणि आर्यनने ते सगळं बघितलं आणि आणखीन आणखीन नाराज होत होता. त्यानं पुन्हा रियाला फोन करून विचारलंसुद्धा नाही की तू का फोन केला होता. स्वीटीचा हात फ्रॅक्चर झाला आहे ते त्याला अजूनसुद्धा कळत नव्हतं. आणि आता त्यानंसुद्धा त्याची गाडी एका ज्वेलरी शॉपसमोर वळवली आणि म्हणाला, क्या करू, बहुत कड़वी है, बहुत कड़वी है, मगर मुझे वही सबसे अच्छी लगती है, माय रास्कल वाइफ, मुझे ना खुद खुशी करने का बहुत शौक है, असं म्हणून तो ज्वेलरीच्या शॉपमध्ये गेला. आणि तिथले सेल्स गर्ल म्हणाल्या, yes sir, can I help you, तुम्हाला काय दाखवू? आणि आर्यन म्हणाला, लेटेस्ट जे बेस्ट असेल ते दाखवा. आणि त्या मुलींनी त्याच्यासमोर डायमंडचे सेट पाच सहा ठेवले आणि कोणता घेऊ असं कन्फ्युजन आर्यनला झालं. आणि तिला पाठवू का याचे पिक आणि तूच चॉईस कर असं म्हणू का, पण नको, मी त्याच्यासाठी काहीतरी घेतो हे तिला कळायला नको. आज तिला हॅप्पी व्हॅलेंटाईन डे बेबी म्हणून मला शुभेच्छा तिनं दिल्या ना, आणि नाही जर आल्या ना शुभेच्छा तिच्या, मग मी तिला गिफ्ट देणारच नाही. तर हे गिफ्ट तिला सरळ पुढच्या व्हॅलेंटाईन डेला मी देणार आणि त्या व्हॅलेंटाईन डेला भांडली ना तर हे गिफ्ट सरळ आमच्या लग्नाच्या पन्नासाव्या ॲनिव्हर्सरीला देणार, असं म्हणून छोटू टायगर आणखीन चिडत होता. आणि आता त्यानं त्या सगळ्यांचे फोटो काढले, पिहूला पाठवले, परीला पाठवले, मधूला पाठवले आणि कोणता सिलेक्ट करू पटकन सांगा, मी शॉपमध्ये आहे असा मेसेज केला. पण एक ना एक मुलगी बिझी होती कशात तरी, एकीचाही रिप्लाय येत नव्हता. आणि आता शेवटी नाईलाजाने आर्यननं निकीला सगळं पाठवलं आणि तसाच मेसेज केला आणि निकीला राग आला. आणि तरीसुद्धा तिनं एक एक डि एक डिझाईन सिलेक्ट केली आणि नालायक निकीनं मुद्दाम अतिशय चांगली नसलेली वाईट डिझाईन सिलेक्ट केली.
आणि आर्यनने ते बघितलं आणि तिला म्हणाला, आर you sure की हे तिला आवडेल? आणि निकी म्हणाली, नक्कीच आवडणार, पण मी घेतलं आहे, मी चॉईस केला आहे, हे मात्र तिला सांगितलंच ना तर तिला नाही आवडणार, ती नाहीच म्हणणार, कारण ती माझा हेट करते ना. आर्यन आधीच माझ्यामुळे तुमच्यात भांडण लागले. आणि आर्यन म्हणाला, तुझ्यामुळे काहीही नाही, ओके, आणि thank you असं म्हणून त्यानं फोन ठेवला. पण निकीनं सांगितलेली डिझाईन त्यानं घेतलीच नाही. त्यानं सरळ सरळ सगळेच्या सगळे सेट उचलले आणि म्हणाला, गाडीत ठेवा. आणि त्या सेल्स गर्ल चकित झाल्या आणि म्हणाल्या, सर तुमची वाईफ किती लकी आहे, तुम्ही चक्क सहा सेट ज्वेलरी घेतली, ती डायमंडवाली एका झटक्यात खरेदी केली. आणि आर्यन थोडा हसून म्हणाला, येस, बट ॲक्च्युली ती नाही, मी लकी आहे, कारण मला इतकी भांडखोर बायको मिळाली. असं म्हणून त्यानं त्याचं गोल्डन कार्ड दिलं आणि म्हणाला, बिल करा. आणि आता ते सेल्स गर्लना काहीच कळेना, बायको भांडखोर आहे आणि तिच्यासाठी इतके सेट, ओ my God. इथे लोक बायको भांडल्यावर साधं गुलाबाचं फूल देत नाहीत. आणि आता आर्यनने ते सगळं आणलं, एका कपाटात ठेवलं आणि तिचा मेसेज येतोय का हॅप्पी व्हॅलेंटाईन डे याची वाट बघत बसला. आणि आता इकडे स्वीटीसुद्धा फोन हातात घेऊन त्याच्याच मेसेजची वाट बघत होती. खूप चिडली होती, खूप म्हणजे खूप चिडली होती. पण जसजसा हा वर्षातला फक्त एकच दिवस जवळ येतो तसतसे सगळेच विचार करू लागतात की आपण चिडायचं की नाही. या दिवशी इथं सगळ्यांनाच प्रेम मिळतं, मुलं मुली एकमेकांना प्रपोज करतात, होकार देतात आणि आपण असं भांडायचं का? पण त्यानं एकदा तरी मला फोन करायला हवा होता. माझा हात फ्रॅक्चर आहे, त्याला काहीच देणं घेणं नाही का, असा स्वीटी विचार करत होती. आर्यनसुद्धा तोच विचार करत होता आणि म्हणाला, फक्त उद्याचा दिवस तिच्याशी बोलणार, त्यानंतर नाही बोलणार. स्वीटीसुद्धा तसंच म्हणाली की उद्याच्या दिवस त्याच्याशी बोलणार. आणि दोघांनीही एकमेकांना फोन करण्यासाठी फोन हातात घेतला. एकाच वेळी नंबर डायल केला, दोघांचेही फोन एंगेज आले. आणि स्वीटीला वाटलं आता रात्र आहे आणि नक्कीच निकीचा फोन असेल आणि तो तिला बोलत असेल आणि म्हणून बिझी येतोय. आणि त्याला वाटलं तीसुद्धा मला सोडून तिच्या फ्रेंडसोबत एन्जॉय करत असेल आणि म्हणून फोन एंगेज येतोय. पुन्हा दोघांनी फोन ठेवले. पुन्हा काही वेळानं फोन लावायला लागले. फोन पुन्हा दोघांचेही एंगेज आले आणि वैतागून दोघांनीही फोन ठेवला आणि पुन्हा लावलाच नाही.